अहिल्यानगर येथील वाडिया पार्कमध्ये कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीत झालेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय नागरिक व विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार संग्राम जगताप, माऊली खटके, माजी आमदार अरुणकाका जगताप, काशीनाथ दाते, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ आदी उपस्थित होते.
साईड पंच विवेक नायकर. सलामी भिडली. लाल कास्टूममध्ये कवळा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट गार्ड द्वारा निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळणीची पकड काय घडतंय का? सरपंचाचा इशारा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत.
केसरी स्पर्धा आली आहे, गदा तुम्ही पटकवली आहे, मोहोळ कुटुंबाची गदा परत तुमच्याकडे आलेली आहे, काय सांगा? दोन.
सर, जे आता आमच्या घराण्यानी सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते कोणी पूर्ण नाही केले, कारण का आमच्या घराण्यावर खूप अन्याय झाला. आमचीच गदा आमच्या तालुक्यात आली, आमच्या गावात आली आणि माझ्या चुलत्याने धावलेली गदा आहे. तर खूपच आनंद वाटतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.